जय हिंद जय महाराष्ट्र आज आपण आपल्या हो उल्हासनगरमध्ये आहोत जय उल्हासनगर ज्या उल्हासनगर महानगरपालिकेला प्रथम क्रमांक मिळाला पूर्ण महाराष्ट्र राज्यात त्या उल्हासनगरमध्ये आपण आहोत प्रथम क्रमांक का भेटला का कारण की इथलं सुशोभीकरण रस्ते हे एकदम अतिशय सुंदर आहे त्यामुळे या उल्हासनगर महानगरपालिकेला आपल्या प्रथम क्रमांक मिळाला तर आज प्रथम क्रमांक मिळाल्यानंतर मान्य जे आपले आयुक्त मॅडम आहेत खासदार आमदार जे आहेत उल्हासनगर शहराचे त्यांच्या मनात असं काय आलं की त्यांनी उल्हासनगरला एक नवीन दिशा व नवीन चेहरा देण्यासाठी नवीन ओळख पटवण्यासाठी जागोजागी रस्त्यात खड्डे तयार केले आणि त्या खड्ड्यात स्विमिंग पूल तयार केलं ते स्विमिंग पूल केल्याच्यानंतर आपण आपण त्या स्विमिंग पूलमध्ये आनंदात आंघोळ करू शकता आपली वाहनं नेऊ शकता त्या खड्ड्यात आपण झोपूही शकता त्याच्या त्या खड्ड्यात आपण हे जे आभार प्रकट करण्यासाठी प्रथम क्रमांक आल्याबद्दल आज आपण हे जे बघू शकता सुंदर व सुशिक्त असं स्विमिंग पूल आहे बघा हे घ्या हे बघा कसं स्विमिंग पूल आहे मस्त एकदम स्विमिंग पूल बघा आणि ते जे स्विमिंग पूल आहे ते माननीय आयुक्त मॅडम व खासदार साहेब आणि आमदार साहेब यांच्या हातक प्रयत्नामुळे झाले तरी पण आपण या स्विमिंग पूलचा आनंद घेण्यासाठी आमचा जो कमला नेहरू नगर परिसर आहे त्या परिसरात आपण यावं ही आमची कळकळीची आपण सर्वांना विनंती आहे आणि याच्यात सगळ्यात सहभाग मोठा असेल तर वॉटर सप्लायचा जे खुलेसाहेब आहेत एकही लिकेज काढत नाहीत कधीही पाणी जातं आहे पाणी वाजत आहे लिकेज बघा हे किती मोठं लिकेज आहे बघा आपण बघा हे लिकेज बघा जसं पाणीचा उकळा आला आहे एवढं मोठं लिकेज आहे तरी या आता काय बोलायचं आहे हलकट बोलायचं बेशरम बोलायचं का चांगलं बोलायचं हेच आम्हाला सुचत नाही त्यामुळं आज हे जे स्विमिंग पूल बनले तिथं मी थोड्या वेळ आपलं आंघोळ आहे आणि त्या आंघोळीचा आपण सगळ्यांनी आनंद व्यक्त करावा आणि आपल्या परिसराला भेट द्यावी हे आमची नम्र विनंती या या स्विमिंग पूल मध्ये आंघोळ करायला या वा काय आनंदे काय बघा पाणी वा वा, वा या, किती सुंदर स्विमिंग पूल आहे स्विमिंग पूल पूर्ण शहरात हे माननीय आयुक्त मॅडम आणि इथले जे खासदार आहेत लाडके आणि आमदार यांची दिन आहेत आणि ते सत्ताधारी पक्षामध्ये आहेत वा फडणवीस साहेब वा वा मोदी साहेब धन्यवाद आमच्या उल्हासनगर शहराला असा स्विमिंग पूल दिल्याबद्दल बघा बघा किती आनंद घेतोय वा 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 सगळ्यांनी या आणि मजा घ्या वा बघा स्विमिंग पूल किती बाहेर लाडके खासदार एकनाथ एकनाथ शिंदे साहेब यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे साहेब आणि आमदार कुमार कुमारालानी त्यांची धेन आहे आणि विरोधी पक्षाचे निर्लज्ज अधिकारी बसते आणि पक्षा पक्षाचे काही लोक बसले त्यांची पण हिधेन आहेत बघा किती मजा आहे वा, वा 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 अरे टायर पण आणलं मध्ये काय होऊन येऊ बघा बघा हे घ्या सप्लायचे जे अधिकारी प्रमुख त्यांच्या निर्लज्जपणाचा कळच बघा हे बघा खूप पाणी वाया जाते लाखो लिटर पाणी वाया जाते या मारमपूरना लाजा वाटलं पाहिजे जसं आपण खातो त्यासाठी टाकलं पाहिजे त्याच्यामुळे आज आपल्याला या पाण्यात काय बोलायचं आहे ना बघा पाणी गजबिलicano बघा बघा हे पाणी बघा हा मजा करा या सगळ्यांनी अंगण करायला या या सगळ्यांनी या मजा घ्या चला हे दादू या सगळ्यांनी नमस्कार गाडी